भाजीपाला आणला, किराणा आणला, तुझी गोळ्या औषधं आणली, दळणही आणलं. अजून काही राहिलं असेल तर आत्ताच सांग. मी उद्या गावी गेल्यावर हे कार्टं तुला काही एक आणून देणार नाही. नेहमी नुसतं इकडे तिकडे हुंदडत बसतं आणि काम सांगितलं की लागलीच अभ्यासाचं नाव पुढे. चार पाच दिवस तू माझ्याशिवाय कसं निभावशील ते देव जाणे. सदाने गावी जाण्यासाठी जय्यत तयारी करून ठेवली होती. तुम्ही काळजी नका करू, होईल ॲडजस्ट. तुम्ही जाऊन या निवांत. तसं स्वारी गावी जाणार म्हणून जाम खूश दिसते. एकदम नव्या नवरीला माहेरची ओढ असते तशी. इतक्या वर्षांनंतर. सदाचा तो उत्साह बघून नीता म्हणाली. मग असणारच मुळी, तब्बल दहा वर्षांनी जातोय गावी. अण्णा गेले आणि एकदाची नाळ तुटली ती कायमचीच. इतकी वर्षं दुबईत होतो म्हणून जाऊ नाही शकलो आणि मुंबईत आल्यापासून नवीन घर, यांची नवीन शाळा, नवीन ऑफिस या सगळ्या नवनवीन जुळवाजुळवीत चार पाच महिने उलटलेत. पण गावाला जाणं झालं नाही. आता कित्येक वर्षांनी नशिबानं खडकेश्वराच्या पूजेचा मान आलाय त्यामुळे जाना तो बनता है यार. हे बोलतेवेळी सदाच्या मनाला त्याच्या पहिल्या प्रेमाच्या आठवणीचा हलकासा स्पर्श होऊन गेला. हो तेही खरंच. तुमच्यासोबत मलाही यायची खूप इच्छा होती हो. खूप वर्षं झालीय सुभद्राकाकींना भेटून. अरूची परीक्षा नसती तर मीपण आलेच असते. तुला तर सांगतो चल सोबत. ते कार्टं काय नशीब पाजळणार ते आपल्याला माहितीच आहे. सदाशिवच्या या वाक्यावर इतका वेळ पुस्तकात डोकं खुपसलेल्या अरुणने शेवटी बापाकडे डोळे वटारून पाहिलं आणि सदाशिव म्यूट मोडवर गेला. आईने मुलासमोर केलेला बापाचा उद्धार बघून बघून थोडा का होईना पण आईचा गुण अरुणला लागला असावा. पहाटे गावाला निघायच्या हुरहुरीत रात्री दुर्लक्षित असं अर्धवट जेवण करून सदा पहाटे चारचा अलाराम लावून शांत झोपण्याचा असा अशांत प्रयत्न करू लागला. गावाला जायची अस्वस्थता त्याच्या झोपेचं खोबरं करून गेली. या बेचैनीने चारचा अलाराम कधी एकदाचा वाजतो म्हणून चारदा उठून उठून घड्याळाकडे पाहिलं. चार वाजेपर्यंतची जायची सदाशिवची लगबग पाहण्याजोगी होती. आणि एकदाचा अलाराम वाजला. एरवी आवरायला तासनतास लावणारा सदा वीस मिनिटांत आवरून आणि बायकोचा झोपाळू निरोप घेऊन घराबाहेरही पडला. तशी आपल्या गावाची ओढ सगळ्यांना हात उंचावून बोलावत असतेच. फक्त आपण प्रपंच आणि कामाच्या ढिगाऱ्यातून डोकं वर करून पाहायचं विसरतो. कारमध्ये थोडी आपल्या जमान्याची गाणी लावूयात म्हणत सदू मस्तपैकी आपली आवडती गाणी कारच्या काचा उंचावून मोठमोठ्याने चिरकन गुणगुणत निघाला. त्यादिवशी सदाचं मन सर्व जुन्या आठवणीत विरघळून गेलं होतं. चार तासांचा एकटेपणा जुन्या आठवणीत कधी संपला ते कळलंच नाही. एकदाचा गावचा हिरवागार रस्ता दिसायला लागला तसं त्याचं मनही हिरवंगार झालं.
सलग न थांबता चार तासांच्या प्रवासाअंती सदाने एकदाचा घरासमोर येऊन हँडब्रेक उचलला. अंगणात आलेल्या कारजवळ लुडबुडणारी चिल्लरपार्टी सोडता सुभद्राकाकी, तिचा मुलगा विजय आणि सून तेही तेवढ्याच आतुरतेने सदूची वाट पाहत होती. तू तर आम्हाला विसरूनच गेला बाबा. फार मोठा झालास असा नेहमीप्रमाणे नावडतीचा खोचक सूर न लावता काकीने त्याला आणि त्याने काकीला घट्ट मिठी मारली. चाळिशी उठलेल्या सदाचा गोड पापा वयाची सत्तरी उठलेल्या काकीने थरथरत घेतला. कसं सुकलंय माझं लेकरू म्हणत सदाच्या चेहऱ्यावरून आपले कापरे हात फिरवत स्वतःच्या डोक्यावर नेऊन बुडपली. इतक्या वर्षांनी आलेल्या सदाचा त्या चार-पाच दिवसांत यथेच्छ पाहुणचार झाला. सदा अगदी नव्याने आपलं जुनं आयुष्य जगाला. गावच्या बोचक्या थंडीत उबदार गोधडीत मस्त पहुडणं, आळसावत आरामशीर उठणं, अंगणातल्या कोवळ्या कडुनिंबाचा दातून तोंडात टाकून बंबातलं पाणी तापस्तोवर दात घासत बसणं, विहिरीजवळच्या कठड्यावर अंघोळ आटपून काकीच्या हातचा सुंठगुळाचा कडक फक्कड चहा फुरक्या मारत पिणं, रात्रीच्या शिळ्या भाकऱ्या तेल तिखट मीठ लोणच्यासोबत चवीनं न्याहारी हादडणं, शेतात उधळून कुठं बोरं तोडून खा, कुठं उसाचा चोथा कर, कुठं ज्वारी बाजरी हुरडा भाजून खा तर कुठे हरभऱ्याचे घाटे शेकोटीवर भाजून खा. सदाची इतकी वर्षं राहून गेलेली खादाडी खऱ्या माव्यावर तुटून पडली होती. दुपारच्या जेवणात काकीच्या हातची चुलीवरचा झणझणीत रस्स्यासोबत चुरलेली भाकरी. काकीनं आपल्या पुरचुंडीतून चुना-काथं, सोपं सुपारी काढून बनवलेलं नागिलीचं साधं पान त्यानंतर दुपारची झाडाखालची एक मनसोक्त पडी. काका, मामा, मावश्या, शाळा, शिक्षक, जुन्या मित्रमंडळांच्या भेटीगाठी, संध्याकाळी देवळातलं भजन कीर्तन, रात्रीच्या जेवणानंतरच्या भुताटकीच्या गप्पा मारता मारता बाजेवरची शांत झोप. त्या चार-पाच दिवसांत सदाने आपल्या जीवाचे लहानपणीसारखे यथेच्छ लाड पुरवले. सदा अगदी नव्याने परत लहान झाला होता. त्याला त्याच्या शहरी जीवनाचा पार विसर पडला. सदा जिथे ती दिसू शकेल त्या सर्व सार्वजनिक ठिकाणी जाऊन आला होता. पण त्याने ना कोण्या मित्राला तिच्याबद्दल सांगितलं ना विचारलं. नको त्या वयात नको तिची विचारपूस उगाच कशाला करायची या लाजेखातर सदा शांत राहिला. पुढल्या दोन-तीन दिवस जत्रा भरली. हलगीचा नाद घुमघुमला. मौत का कुआँ, आकाशझुले, कुस्त्यांचे फड लागले. पापडी, खव्याचे पेढे, गुळाच्या रेवड्या, लाल गाठी शेव अशा गोडाधोडाच्या फुफुट्यात माखलेल्या पराती भरल्या. लाकडी खेळण्या, प्लास्टिकच्या बाहुल्यांच्या रंगीबेरंगी ताडपत्री आच्छादलेली दुकाने सजली आणि एकदाची खडकेश्वराची महापूजा पार पडली. सदाची कावरीबावरी नजर सगळीकडे तिला शोधत होती. पण ती काय भेटली नाही. अखेर निघायचा दिवस उजेडला. सदा खडकेश्वराची निरोपचं दर्शन घेण्यास मंदिरात पोचला. दर्शन झालं आणि समोर गणेश मंदिराच्या पायरीवर येऊन क्षणभर विसावला. परतीची वेळ जशी जवळ येत होती तसं अंतःकरणाला जडत्व येऊ लागलं. सदा सरलेल्या दिवसांच्या आणि जुन्या आठवणींच्या विचारात मग्न झाला. सगळे भेटले, सगळं काही मनासारखं पार पडलं. पण मनात अखेर तिच्या भेटीची रुखरुख राहिली. काहीतरी अपूर्ण, काहीतरी अर्धवट राहिल्यासारखं झालं. तेवढ्यात त्याचा मोबाईल खणखणला. नीताचा फोन आला होता. बोला बायको, किती वाजता निघताय? दुपारचं जेवण करून लागलीच. अच्छा. भेटले का सगळे? हं. सदा खरंच सगळे भेटले का या प्रश्नावर परत विचारात गुंगला. तेवढ्यात एक चुणचुणीत मुलगी येऊन सदाच्या बाजूला बसली. सदाने त्या मुलीला जागा करून देत हलकासा बाजूला सरकला. सदाने तिच्याकडे ओझरता कटाक्ष टाकला आणि परत आपल्या मोबाईलवर बोलायला लागला. त्या मुलीकडे टाकलेली ती ओझरती नजर त्याला काहीतरी आठवून गेली आणि त्याने तुला परत कॉल करतो म्हणून कॉल बंद केला. दोन झुपकेदार वेण्या, डोक्यावर पांढरा हेअरबेल्ट, अंगात शाळेचा लाल-पांढऱ्या रंगाचा चेक्सचा फ्रॉक, तुकतुकीत कांती, रेखीव चेहरा, बाकदार नाक, सगळं काही एकदम तिच्यासारखं. हे कसं होऊ शकतं? आणि त्याला जे अपूर्ण, अर्धवट राहिलं होतं त्याचं उत्तर सापडलं. सदा शाळेच्या दिवसांत हरवला. माधवी, जी सदाला शाळेत असताना खूप मनापासून आवडायची. तिला बघण्यासाठी धडपडणं. तिच्या एका भेटीसाठी दिवसभर झुरणं आणि ती दिसताच फुलून जाणं, एवढीच काय ती त्याच्या प्रेमाची एक निरागस व्याख्या. माधवीलाही सदाचं आपल्या मागे झुरझुरणं माहीत होतं. पण दोघांचं त्या कोवळ्या वयातलं हे निर्व्याज, निरागस प्रेम एकमेकांसमोर अव्यक्तच राहिलं आणि सदाने पण तशी कधी हिंमतच केली नाही. ती आपल्याला नकार देईल, बोलणं बंद करेल किंवा रागावेल हा विचारच त्याच्या अल्लड मनाला कधी शिवला नाही. मुळात या आवडण्याला आकर्षण म्हणतात की प्रेम हेच मुळी सदाला कधी कळले नाही. लग्नानंतर सदाला जेव्हा जेव्हा आपल्या मित्राकडून पहिलं प्रेम याचा विषय निघायचा त्यावेळेस त्याच्या डोळ्यासमोर फक्त माधवीचाच हसरा चेहरा समोर यायचा. आपल्या नकळत्या वयातल्या अल्लड प्रेमाची आठवण त्याच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित देऊन जात. त्यावेळेस प्रेम यालाच म्हणतात हे जरी उमजलं असतं तर निदान तिच्यासमोर व्यक्त झालो असतो आणि मनात आज अव्यक्तपणाचं काही शल्य राहिलं नसतं.
असं त्याला राहून राहून वाटे. आपल्या जवळची आणि आपल्याला नेहमी हवीहवीशी वाटणाऱ्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची ग्वाही द्यायची राहून जाणे यासारखी आपल्या जीवाला लागलेली ती खंत कोणती? मंदिराची घंटा वाजली आणि सदा भानावर आला. ती मुलगी एका गुलाबसर कागदावर काहीतरी लिहीत होती. त्या मुलीला तिचं नाव विचारावं म्हणून सदा धडपडू लागला. ती तिच्या लिहिण्यात गुंग होती. सदा तिच्याकडे निरखून बघू लागला. ती लिहीत असलेल्या पेपरच्या खाली मोठ्या अक्षरात लव्ह you mamma लिहिलं. सदाने तेवढंच काय ते बघितलं. आणि शेवटी त्याला बोलायला विषय सापडला. आईसाठी लिहितेस बेटा? तिने वर पाहिलं आणि होकारार्थी मान डोलावत, हो, आज व्हॅलेंटाईन डे ना काका. अरे वा, खूप गोड रे बाळा. काय नाव तुझं? मयुरा रमेश काळे. आणि तू जिच्यासाठी पत्र लिहितेस त्या तुझ्या मम्माचं? माधवी काळे. सदाच्या डोळ्यात एक चमक आली. त्याने जो निष्कर्ष काढला होता तो अगदी अचूक निघाला. त्याला खूप आनंद झाला. जुन्या भावना ओथंबून आल्या. इतक्या वर्षांनंतर माधवी कशी आहे, ती काय करते, आता कशी दिसत असेल या विचाराने त्याच्या मनात कुतूहल निर्माण झालं आणि त्याला माधवीला भेटायची तीव्र ओढ लागली. अरे, तू माधवीची मुलगी? अरे वा, वाटतंय मला. तुला सांगतो, तुझी मम्मा आणि मी वर्गमित्र. तुमच्या भाषेत काय म्हणतात ते? हां, क्लासमेट. अगदी तुझ्यासारखीच दिसायची तुझी मम्मा. आम्ही सगळे खूप मज्जा करायचो. त्यात तुझी मम्मा म्हणजे एकदम खोडकर. खूप खोड्या काढायची. सदा माधवीबद्दल अखंड बडबडत होता आणि मयुरा सदाच्या गप्पा मन लावून ऐकत होती. पण स्वभावाने फार गोड मुलगी. मला खूप आवडायची. आठवणीच्या एका टप्प्यावर सदाच्या तोंडून अचानक मनातल्या भावना आपसून बोलत्या झाल्या. मला म्हणजे सर्वांनाच आवडायची. सगळ्यांना आपलंसं करून टाकलं होतं तिने. पण सदाने लगेच आपल्या मनाला आवर घातला आणि वाक्याला सावरलं. सदाचे डोळे जरासे पाणावले आणि आईच्या आठवणीत तल्लीन झालेल्या मयुराचाही एकाएकी भावनांचा बांध फुटला. आणि तिला एकाएकी हमसून हमसून रडायला आलं. ए बाळा, बघ तू पण रडलीस ना. आमच्या आठवणी आहेतच गोड. तुला सांगतो, मी पण या आठवणीत गुंगतो त्यावेळेस हळूच एकटा गच्चीवर जातो आणि खूप रडून घेतो. छान वाटतं मोकळं होऊन. तूही माधवीसारखीच हळवी बघ. असो, चल आता शांत हो आणि मला तुझ्या मम्मीकडे घेऊन चल. मला खूप आनंद होईल तिला बघून. सदाचे ते बोलणे ऐकून मयुरा अजूनच हुदके देऊन मोठमोठ्याने रडू लागली. सदाला आता कळेना की नेमकं काय झालंय. तो मयुराला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. हे घ्या काका. मयुराने डोळे पुसत आपल्या आईसाठी लिहिलेली चिठ्ठी सदाच्या हातात दिली.
अगं हे काय करतेस बेटा? ही चिठ्ठी तू तुझ्या मम्मीसाठी लिहितेस ना? मग मला का देतेस? सदा अवाक होऊन मयुराकडे बघत राहिला. काका, हा बाप्पा गोड माणसांना इतक्या लवकर आपल्याकडे का बोलावून घेतो? ती पाच वर्षांपूर्वीच एका जीवघेण्या आजारामुळे आम्हाला सर्वांना सोडून बाप्पाच्या घरी गेली. जर मम्मा आपल्यात असती तर मी तुम्हाला नक्की नेलं असतं. सदा सुन्न झाला. त्या लहानग्या जीवाच्या तोंडून ते बोल ऐकून तो भांबावून गेला आणि त्याच्या डोळ्यातून नकळत पाणी वाहू लागले. पण ही चिठ्ठी मला? स्वतःला सावरत कापऱ्या स्वरात विचारलं. काका, जातेवेळी मम्माने मला सांगितलं होतं की जेव्हा मला तिची आठवण येईल तेव्हा या देवळात येत जा, ती नक्की भेटणार. आज तुम्ही मला माझ्या मम्माकडे घेऊन गेलात. क्षणभर मी माझ्या मम्माच्या बालपणात बागडले. काही क्षणासाठी असं वाटलं, मम्माच तिचं बालपण माझ्याशी शेअर करतेय की काय? आज मम्मा मला तुमच्या रूपात भेटली आणि माझं लेटरही तिच्याकडे पोचलं. Thank you काका. तुमच्या गोड आठवणींमुळे मी मम्माला परत जवळून भेटू शकले. खूप खूप आनंद झाला. Love you mamma. भारावलेल्या अवस्थेत मयुराने सदाला घट्ट मिठी मारली. त्या हळव्या क्षणी सदाने पण तिला आपल्या मायेच्या कुशीत कवटाळले आणि तिच्या कपाळी आपल्या अश्रूंनी भिजलेल्या ओठांनी
एक गोड पापा घेतला. एखादी अतिप्रिय व्यक्ती आपल्यातून जाऊनही आपल्या आठवणीत, विचारात, आचरणात अशा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात जिवंत राहतेच. सदा माधवीच्या रूपात मयुरीला पाहत होता आणि इकडे मयुराने सदाच्या रूपात आपल्या आईला, माधवीला घट्ट कवटाळले होते. बोचक्या आठवणींचा तो विलक्षण हळवा क्षण दोघांना आपल्या आवडत्या आणि अतिप्रिय व्यक्तीचे एक सुखांत मनोमिलन करून गेला.